माझं जरा काढा. नमस्कार, तर आम्ही चाललोय आता दौंडला. तर दाजी आलेत कामावरून, तर आता दौंडला चाललोय. तर उद्या माझ्या भाचीच्या मुलीचा वाढदिवस आहे आणि पहिलाच वाढदिवस आहे बारसं. तर तिला कपडे आणायला चाललोय आणि गार तर इतकं लागते, पण काय आता विलाज नाही त्याला. कामावरून ते आल्यावर ते जायचं होतं आणि उद्या पण ते कामावरून आल्यावर जाणार आहे आम्ही. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चालतंय, बाय.
तर निघालो आम्ही आता. बराच उशीर झालता, 6:45 झालते. तर आलो दौंडमध्ये. दौंडमध्ये पण भरपूर गर्दी होती. तर म्हणलं पहिलं जर्किन आणले होते चैनी लावायला जरा बिघडलेल्या, पण तो काय घेईनाच म्हणला, नाही का, नाही बसवत म्हणला. तर आणली माघारी.
बघा ना आधी मग जाऊ दे.
तर मग आलो कपड्याच्या दुकानात. त्या भाचीच्या मुलीला कपडे घ्यायची होती, पण बघितली बघितली, पण परत म्हणलं कपडे नकोत घ्यायला, काहीतरी दुसरं खेळणं वगैरे काहीतरी घेऊ म्हणलं, कपडे भरपूर येतात म्हणलं. तर मग परत नियोजन बदललं आमचं. मग तिथून आलो आणि मला जर्किनी घ्यायची, मग दुसऱ्या दुकानात आलो. तर मला जर्किन घेतली आणि मी तिथंच घातली, कारण गार खूप लागत होतं, थंडी भरपूर होती. तर तिथं खेळणं एक घेतलं, पण तिथली व्हिडिओ काढायचंच माझ्या लक्षात नाही. तिथून आलो आणि घरी येताना मग पार्सल घेतलं थोडंसं पोरांना यांना. तर थोडासाच व्हिडिओ काढला आहे, उद्याचा व्हिडिओ मोठा असणार आहे.